नमस्कार, जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेच्या अंकगणित अभ्यासमालेच्या चौथ्या भागामध्ये आपण सर्वांचं स्वागत आहे. आपण घटक अभ्यासत आहोत संख्या व संख्या पद्धती. याआधी तीन घटक आपण अभ्यासलेले आहेत, तीन उपघटक, आणि त्यामधील अजून एक दुसरा उपघटक आहे संख्येमध्ये. संख्या आणि अंक काय आहेत हे आपण पाहिलेलं आहे. यामधील संख्येमधील अंकाची बेरीज हा उपघटक तुमच्या घटक संचामध्ये किंवा मार्गदर्शिकेमध्ये अभ्यासला जाणार आहे. मात्र या परीक्षेमध्ये विचारले जाणारे बरेच प्रश्न आणि त्या प्रश्नांना आपल्याला संख्येमधील अंकाची बेरीज या उपघटकाचा आधार घ्यावा लागतो, म्हणून विशेषत्वाने या ठिकाणी हा उपघटक समाविष्ट केलेला आहे. तर चला विस्ताराने अभ्यासूया. संख्येमधील अंकाची बेरीज हे अभ्यासण्याआधी आपण अंक आणि संख्या या दोन गोष्टी विस्ताराने पाहिलेल्या आहेत. संख्या ही अंकापासून बनते आणि त्यामध्ये जेवढे काही समाविष्ट अंक असतात त्यापासून ती संख्या बनते, त्या अंकाच्या स्थानापासून ती संख्या बनते, हे पाहिलेलं आहे आपण. पहिलाच उपघटक होता आपला. आता त्या संख्येमधील अंकांची बेरीज करायची आहे आपल्याला, म्हणजे जेवढे अंक समाविष्ट आहेत त्या अंकांची बेरीज. आपण स्थानिक किमतीची बेरीज केली आहे. स्थानिक किमतीची बेरीज करत असताना आपण तेथील समाविष्ट प्रत्येक अंकाची स्थानिक किंमत किती आहे याची बेरीज केलेली होती. पण या ठिकाणी स्थानिक किंमत न काढता त्या संख्येतील जे अंक आहेत त्या अंकांची दर्शनी किमतीची बेरीज करणार आहोत. तर बघूया या ठिकाणी ही एक संख्या आहे चौतीस हजार सहाशे एकवीस. तर या ठिकाणी येथील अंकांची बेरीज म्हणजे काय, त्याच्या आधी हे सुद्धा पाहून घेऊ की स्थानिक किमतीची बेरीज काय झाली असती याची, म्हणजे विस्तारित रूपात मांडणी कशी झाली असती आपली या पद्धतीने. तीस हजार अधिक चार हजार अधिक सहाशे अधिक वीस अधिक एकवीस ही झाली स्थानिक किमतीची बेरीज, तिथे समाविष्ट असलेल्या अंकांच्या स्थानिक किमतीची बेरीज. तर ही स्थानिक किमतीची बेरीज म्हणजे विस्तारित रूप, हे माहिती आहे तुम्हाला, आणि या विस्तारित रूपाची बेरीज ही याच्या बरोबर येते हे हे सुद्धा माहिती आहे तुम्हाला. पण अंकांची बेरीज म्हणजे याच्यापेक्षा वेगळं आहे. अंकाची बेरीज म्हणजे दर्शनी किमतीची बेरीज असं सुद्धा म्हणू शकतात येथील अंकाची. तर या अंकाची दर्शनी किंमत आहे तीन, म्हणजे तीन याची चार आहे, अधिक सहा अधिक दोन अधिक एक, या सगळ्यांची बेरीज म्हणजे संख्येमधील अंकाची बेरीज. तर काय होईल या संख्येतील अंकाची बेरीज? तीन अधिक चार सात, सात आणि सहा तेरा, तेरा आणि दोन पंधरा, पंधरा आणि एक सोळा. अशा पद्धतीने या संख्येतील अंकांची बेरीज सोळा आहे. परत एक दुसरी संख्या घेऊया, ही संख्या आहे. येथील अंकाची स्थानिक किंमत सॉरी संख्येतील अंकांची जर बेरीज करायची असेल तर काय करावं लागेल, सहा अधिक पाच अकरा, अकरा आणि तीन चौदा, चौदा आणि दोन सोळा, सोळा आणि नऊ पंचवीस ही त्या अंकांची बेरीज होईल. आता इथे एक शब्द तुम्हाला दिसत आहे अंतिम बेरीज. अंतिम बेरीज याचा अर्थ काय की एक अंकी उत्तर येईपर्यंत करायची बेरीज. तर इथे दोन अंकी उत्तर आलेलं आहे, इथे दोन अंकी उत्तर आलेलं आहे. म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, परत या अंकांची बेरीज करायची आहे. म्हणजे एक अधिक सहा बरोबर इकडे किती येणार, सात येणार. इथे पण पंचवीस आहे तर हे दोन अंक आहेत, दोन अधिक पाच यांची बेरीज करायची आहे, दोन अधिक पाच होतात सात, म्हणजे ही झाली अंतिम बेरीज. आता यांचा वापर कुठे कुठे होणार आहे जेव्हा आपण प्रश्न पाहणार तेव्हा तुमच्या नक्की लक्षात येईल. मात्र हे शिकवल्या जात नाही स्वतंत्रपणे. अं, याच्या पुढील एक भाग आहे विभाज्यतेच्या कसोट्या. तर आपण तो विभाज्यतेच्या कसोट्या आपण स्वतंत्रपणे अभ्यासणार आहोत, पण या ठिकाणी तीन, सहा आणि नऊ या संख्येच्या विभाज्यतेच्या कसोट्या या ठिकाणी पाहणार आहोत. हे कशासाठी की यांचा जो संबंध आहे हा या संख्येतील अंकांची बेरीज या घटकाशी थेट संबंध आहे. त्यामुळे आपण यांच्या जोडीने हा तीन, सहा आणि नऊ या संख्येच्या विभाज्यतेच्या कसोट्या या ठिकाणी पाहणार आहोत. तुम्हाला माहित असेल की तीनचा पाढा म्हणूया आपण, तीन एक तीन, तीन दोन सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीन पाच पंधरा, तीन छक अठरा, तीन सात एकवीस, तीन आठ चोवीस, तीन नऊ सत्तावीस, तीन दहा तीस, अकरा त्रिक तेहतीस, बारा त्रिक छत्तीस. ठीक आहे, इथपर्यंत आपण थांबून जाऊया. तर आता बघा जे दोन अंकी उत्तर आलेलं आहे तर दोन अंकी संख्येचा आपण एक अंकी मध्ये करण्याचा प्रयत्न करूया. इथे काय होईल, दोन आणि एक तीन, इथे काय होईल पाच आणि एक सहा, इथे काय होईल आठ आणि एक नऊ, इथे काय होईल तीन, इथे काय होईल सहा, इथे काय होईल नऊ, इथे काय होईल तीन, इथे काय होईल सहा, इथे काय होईल नऊ. आता हा जो पॅटर्न पाहायला गेला तर पॅटर्न कसा आलेला आहे, तीन सहा नऊ, तीन सहा नऊ, तीन सहा नऊ, तीन सहा नऊ. म्हणजे याचा अर्थ काय की तीनचा भाग जाणाऱ्या संख्या त्यांच्या अंकांची बेरीज ही तीन, सहा किंवा नऊ येते. आता आलं लक्षात, आपण काय अंकाची बेरीज आणि हे विभाज्यतेच्या कसोट्या काय एकत्रित करत आहोत. तर कुठलीही संख्या म्हणजे एखादी संख्या जर असेल तिला तीनने भाग जातो का किंवा ती तीनची विभाज्य आहे का हे जर तपासायचं असेल तर तिथल्या अंकांची बेरीज करून पाहायची आहे आणि त्याची जर बेरीज तीन, सहा किंवा नऊ जर येत असेल तर त्या संख्येला तीनने भाग जातो. हे आपण विभाजनाच्या कसोटीमध्ये शिकणार पुढेही आणि इथे सुद्धा लक्षात घ्यायचं. आता एखादी संख्या पाहूया आपण, वळवून घेऊया. आता इतक्या मोठ्या संख्येला आपण जर भाग देऊन पाहून म्हटलं तर बराच वेळ जाणार. तर ही संख्या तीनची विभाज्य आहे का किंवा तीनने निशेष भाग जातो का हे जर तपासायचं असेल तर इथल्या अंकांची बेरीज करावी लागणार आहे आपल्याला. मग तीन अधिक सात दहा, दहा आणि पाच पंधरा, पंधरा आणि चार एकोणीस, एकोणीस आणि आठ किती होतात सत्तावीस. दोन अंकी उत्तर आलं. परत याची बेरीज करायची, सात आणि दोन नऊ, उत्तर नऊ आलं. आणि आपलं कसोटी काय म्हणते की तीन सहा नऊ यापैकी जर त्यांची बेरीज येत असेल तर त्या संख्येला तीनने भाग जातो, म्हणजे या संख्येला तीनने निशेष भाग जातो. आता आलं ना लक्षात, म्हणजे आपण अंकांची बेरीज आणि हे दोन उपघटक का शिकणार आहोत, अंकांची बेरीज या ठिकाणी महत्वाची आहे. आता ही तीनची कसोटी परफेक्ट झाली. आता सहा कडे वळूया आपण. आधी सहाचा पाढा या ठिकाणी मांडू. सहा एक सहा, सहा दोन बारा, सहा त्रिक अठरा, सहा चौक चोवीस, सहा पंचे तीस, सहा सहा छत्तीस, सहा सात बेचाळीस, सहा आठ अठ्ठेचाळीस, सहा नऊ चोपन्न, सहा दहा साठ, अकरा सहा सहासष्ट आणि बारा छक्कन बहात्तर. ठीक आहे, इथपर्यंत थांबूया आपण. तर इथे बघा याची बेरीज सहा आली आहे, याची बेरीज तीन आली आहे, याची बेरीज नऊ आली आहे, याची बेरीज सहा आली आहे, याची बेरीज तीन, याची नऊ, याची सहा, याची आठ आणि चार बारा, बारा म्हणजे दोन आणि एक तीन, त्यानंतर चार आणि पाच नऊ, त्यानंतर सहा, त्यानंतर सहा आणि सहा बारा, बारा म्हणजे दोन आणि एक तीन, त्यानंतर सात आणि दोन नऊ. इथे पण तुम्हाला सहा तीन नऊ, सहा तीन नऊ, सहा तीन नऊ, सहा तीन नऊ असा पॅटर्न दिसत आहे. याचा अर्थ आपण सरळ सरळ असा लावू शकणार नाही की ज्यांची बेरीज सहा तीन नऊ त्याला सहा जातो असं म्हणता येत नाही. कारण या प्रत्येक संख्या जर पाहायला गेले तुम्ही तर प्रत्येक संख्या ही सम आहे, प्रत्येक संख्या ही सम आहे, यामध्ये एकही संख्या विषम नाही. म्हणजे आपल्याला या ठिकाणी दोन अटी पाळायच्या आहेत. एक तर त्यांची बेरीज ही तीन, सहा किंवा नऊ यायला पाहिजे आणि दुसरं ती संख्या सम असायला पाहिजे. म्हणजे तिथल्या अंकांची बेरीज आणि ती संख्या सम आहे का, ह्या दोन गोष्टी लक्षात ठेवणे आवश्यक आहे. त्यानंतर आपण नऊची कसोटी पाहून घेऊया. तर त्याआधी नऊचा पाढा या ठिकाणी मांडू. नऊ, नऊ दुने अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक छत्तीस, नऊ चौक छत्तीस, नऊ आठ पंचेचाळीस, नऊ छक चोपन्न, नऊ सात त्रेसष्ट, नऊ आठ बहात्तर, नऊ नऊ एक्क्याऐंशी, नऊ दहा नव्वद, नऊ नव्या बारा एकशे आठ. ठीक आहे, आता बेरीज करून बघूया इथल्या अंकांची बेरीज. आठ आणि एक नऊ, आठ आणि एक नऊ, दोन आणि सात.
नऊ, सहा आणि तीन नऊ, चार आणि पाच नऊ, चार आणि पाच नऊ, सहा आणि तीन नऊ, सात आणि दोन नऊ, आठ आणि एक नऊ, नऊ आणि शून्य नऊ, नऊ आणि नऊ अठरा, अठरा म्हणजेच एक आणि आठ नऊ, एक आणि आठ नऊ. बघा, म्हणजे नऊ चे विभाज्य असणाऱ्या सर्व संख्यांच्या अंकांची बेरीज ही नऊ आलेली आहे. म्हणजे अंकांची बेरीज किती महत्वाची आहे लक्षात आलं तुमच्या. तीनची कसोटी काय होणार की ज्या संख्येतील अंकांची बेरीज तीन, सहा किंवा नऊ येत असेल तिला तीनने भाग जातो. सहाची कसोटी काय आहे की ज्या अंकाची बेरीज तीन, सहा, नऊ येतेच पण ती संख्या सम आहे, सम असायला पाहिजे. म्हणजे ह्या दोन कसोट्या पाळायच्या आहेत. त्यानंतर नऊची कसोटी काय म्हणते की ज्या ज्या संख्येतील अंकांची बेरीज नऊ आहे त्या संख्येला नऊ ने भाग जातो. ह्या तीन संख्येच्या कसोटीचा विचार करताना आपल्याला संख्येतील अंकाची किंमत सॉरी संख्येतील अंकाची बेरीज प्रामुख्याने अभ्यासावी लागते. त्यासाठी हा घटक आपण एकत्रित या ठिकाणी करत आहोत. बघूया आता प्रश्न कोणकोणत्या स्वरूपाचे असू शकतात. हा दोन हजार तेरा मध्ये विचारलेला होता प्रश्न, पण या पद्धतीचा प्रश्न आलेला नव्हता. तो प्रश्न होता या संख्यांमधील सर्व मूळ संख्यांची असा प्रश्न विचारलेला होता. मूळ अंकांची बेरीज, सर्व मूळ हा शब्द लिहिलेला होता. मूळ अंकांची बेरीज किती अशा पद्धतीचा आला होता आणि इथे पर्याय पण वेगळे होते. त्यांना अपेक्षित होतं इथे असलेल्या मूळ संख्यांची बेरीज करायची होती, पण तो त्या ठिकाणी अंक शब्द लिहिल्यामुळे बराच गोंधळ झालेला होता आणि याच्यावर कोणी काही तक्रार केली माहिती नाही. पण हे लक्षात घ्या की मूळ अंक आणि मूळ संख्या या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. तर या ठिकाणी आपण अंकांचा विचार करणार आहोत, मूळ संख्येचा नाही. मूळ संख्या म्हणजे प्राईम नंबर्स आपण समोर अभ्यासणार आहोत काय आता. तर ह्या पद्धतीने काय आहे की ह्या ज्या संख्या दिलेल्या आहेत या संख्यामध्ये सर्व अंकांची बेरीज किती, तर आपण सर्व अंकांची बेरीज असल्यामुळे सरळ त्या सतराला आठ, सात आणि एक आठ, आठ आणि आठ सोळा, सोळा आणि दोन अठरा, अठरा आणि एक एकोणवीस, एकोणीस आणि चार तेवीस, तेवीस आणि पाच अठ्ठावीस, अठ्ठावीस आणि दोन तीस, तीस आणि दोन बत्तीस, बत्तीस आणि सात एकोणतीस, एकोणतीस आणि बत्तीस आणि सात एकोणचाळीस, एकोणचाळीस आणि एक चाळीस, चाळीस आणि तीन त्रेचाळीस, त्रेचाळीस आणि एक चव्वेचाळीस आणि पाच एकोणपन्नास त्यांची बेरीज येत आहे. एकोणपन्नास या ठिकाणी पर्यायामध्ये एकोणपन्नास आहे, म्हणजे हे त्याचं उत्तर असेल.
त्यानंतर इथे बघा, ही संख्या, ही संख्या आणि ही संख्या, या संख्यापैकी कोणत्या संख्येतील अंकांची बेरीज अधिक आहे? अंकांची बेरीज अधिक आहे म्हणजे आपल्याला या सर्व अंकांची बेरीज करायची आहे आणि त्यापैकी कोणत्या अंकाची बेरीज जास्त आहे ते आपल्याला करायचं आहे. असं पाहून लक्षात येणार नाही, त्याची बेरीज केल्याशिवाय दुसरा शॉर्टकट नाही. आपण करूया. चार आणि तीन सात, सात आणि पाच बारा, बारा आणि सहा अठरा, अठरा आणि दोन वीस, वीस आणि सात सत्तावीस, याची आली सत्तावीस. त्यानंतर सहा चार दहा, दहा आणि सात सतरा, सतरा आणि आठ पंचवीस, पंचवीस आणि तीन अठ्ठावीस, अठ्ठावीस आणि चार बत्तीस. त्यानंतर इथे सत्तावीस आली, इथे बत्तीस आली. त्यानंतर आठ आणि सहा चौदा, चौदा आणि एक पंधरा, पंधरा आणि पाच वीस. आता याच्यापैकी ह्या संख्येची म्हणजे किती चार लक्ष सदुसष्ट हजार आठशे चौतीस या संख्येतील अंकांची बेरीज सर्वाधिक आहे, म्हणजे पर्यायामधील हा उत्तर त्याचा बरोबर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, एका दोन अंकी संख्येच्या अंकाची बेरीज अकरा आहे. हा आतापर्यंत जवळपास चार वेळा विचारलेला प्रश्न आहे. एका दोन अंकी संख्येच्या अंकांची बेरीज अकरा आहे. दोन अंकी संख्या आहे कुठली तरी, म्हणजे ही असेल कुठली तरी संख्या आणि त्यांच्या अंकांची बेरीज अकरा आहे. त्या संख्येमध्ये सत्तावीस मिळवले, अधिक सत्तावीस मिळवले तर मिळणाऱ्या संख्येमध्ये अंकांची स्थाने बदलतात, तर ती संख्या कोणती? म्हणजे स्थान इकडे जर असेल असं ए बी असेल तर तो इकडे बी ए होणार. तर आपण करून पाहूया. सुरुवातीला अट काय आहे, त्या दोन संख्यांच्या अंक सॉरी दोन अंकी संख्येच्या अंकांची बेरीज अकरा आहे, म्हणजे ह्या दोघांची बेरीज अकरा आहे. तर कोणाकोणाची बेरीज अकरा होऊ शकते? अं, पहिला आहे आठ आणि तीन. आठ आणि तीन जर असेल तर आपण याच्यामध्ये करू पाहिजे तीन आणि सात दहा होतात, म्हणजे इथे शून्य येणार, म्हणजे हे सुद्धा होणार नाही. उलटा जर केलं तर आठ आठ आणि सात होतात पंधरा, म्हणजे इथे पाच येणार, म्हणजे पण होणार नाही. त्यानंतर दुसरा आहे सात आणि चार. आता सात आणि चार जर केला तर इथे चार आणि सात किती होतात, अकरा होतात, म्हणजे इथे एक येणार, म्हणजे हे सुद्धा शक्य नाही. उलटा करून पाहू, अं, म्हणजे सत्तेचाळीस, सत्तेचाळीस केल्यानंतर सात आणि सात चौदा होतात, म्हणजे शक्यता आहे. तर करून पाहूया आपण इथे सत्तेचाळीस लिहून पाहू. सात आणि सात चौदा होतात, एक, चार आणि पाच, चार आणि एक पाच, पाच आणि दोन सात होतात. म्हणजे बघा इथे सत्तेचाळीस होतात आणि सत्तावीस मिळवल्यानंतर चौऱ्याहत्तर होतात. आता बघा हा घटक का अभ्यासाला दिलेला आहे इथे, तर याचं हे कारण आहे. बघा अंकांची बेरीज इथे पण आलेला आहे, इथे पण आलेला आहे, इथे विभाज्य आहे. विभाज्य विचारल्यानंतर तिथे अंकांची बेरीज आपल्याला करावीच लागणार आहे, त्यामुळे हा घटक आपण विशेषत्वाने अभ्यासणार आहोत. तर इथे काय मिळवले असता मिळणाऱ्या संख्यामध्ये स्थान बदलतात, तर ती संख्या कोणती? तर कोणती आहे ती संख्या? ती संख्या आहे सत्तेचाळीस. याचं उत्तर हे आहे. त्यानंतर खालील प्रश्न पहा, खालीलपैकी कोणती संख्या नऊ या संख्येचे विभाज्य आहे? मी काय सांगितलं की नऊ चे विभाज्य असणाऱ्या प्रत्येक संख्येतील अंकांची बेरीज किती असते? नऊच असते. तर मग आपल्याला या ठिकाणी करून पाहावं लागणार आहे याची बेरीज नऊ येते का. तर सुरुवात करूया इथून. तीन तीन आणि एक चार, चार आणि चार आठ, आठ आणि दोन दहा, नाही. सहा आणि पाच अकरा, अकरा आणि नऊ वीस, वीस आणि दोन बावीस, दोन आणि दोन चार, नाही. त्यानंतर पाच आणि शून्य पाच, पाच आणि तीन आठ, आठ आणि नऊ सतरा, सात आणि एक आठ, नाही. म्हणजे आता हे तीनही नाही म्हणजे चौथा आहेच, पण आपण या ठिकाणी सराव करत आहोत म्हणून करून पाहूया. चार आणि पाच नऊ, सात आणि दोन नऊ, नऊ आणि नऊ अठरा, अठरा म्हणजेच आठ आणि एक नऊ, म्हणजे त्याची बेरीज नऊ आलेली आहे. आलं लक्षात? संख्येतील अंकाची बेरीज का महत्वाची आहे ते या ठिकाणी आपण बेरीज करूनच, कारण एवढ्या मोठ्या संख्येंना आपण भाग देऊन ते पाहू शकत नव्हतो, त्यासाठी आपल्याला त्या संख्येतील अंकांची बेरीज करणे खूप महत्वाचं आहे. त्यानंतर खालील एक प्रश्न आहे पहा की ही एक संख्या आहे कुठली तरी, वाचण्याची गरज या ठिकाणी मी समजत नाही. आणि तीन म्हणजे या संख्येला तीन या संख्येच्या गुणाकारापासून मिळणाऱ्या संख्येतील, म्हणजे यांचा गुणाकार जर केला तर मिळणारी जी संख्या आहे त्या संख्येतील अंकाची अंतिम बेरीज खालीलपैकी किती असू शकेल? अंतिम बेरीज खालीलपैकी किती असू शकेल? इथे गुणाकार करण्याची अजिबात गरज नाही आहे, इथे फक्त तर्क लावायचा आहे की कोणत्याही संख्येला तीन ने गुणलं म्हणजे तीनची जे विभाज्य आहे संख्या त्यांची बेरीज किती असते? तीन, सहा किंवा नऊ असते, हे माहिती पाहिजे, त्याच्यासाठीच आपण ते आधी पाहिले. तर इथे प्रश्न काय विचारला आहे की या संख्येच्या गुणाकारापासून मिळणाऱ्या संख्येतील अंकांची अंतिम बेरीज, अंतिम बेरीज म्हणजे एक अंकी येईपर्यंत बेरीज किती असू शकेल? तीन, सहा किंवा नऊ. तर या पर्यायामध्ये आहे का तीन, सहा किंवा नऊ? सहा आहे, म्हणजे हे त्याचं उत्तर असेल. किती तार्किक गणित आहे, म्हणजे आपल्याला सगळं माहिती आहे, पण ते माहीत असलेलं ज्ञान आपल्याला या ठिकाणी उपयोजन करायचं आहे. यासाठी अशा प्रकारचे प्रश्न असू शकतात. अगदी छोटा उपघटक आहे पण याच्यावर फार तयारी करावी लागणार आहे, कारण स्वतंत्र याच्यावर केवळ अंकातील बेरीज किती असा प्रश्न न विचारता वेगवेगळ्या प्रश्नांमध्ये याचा वापर करावा लागतो. जसं हा एक प्रश्न आहे, हा प्रश्न केवळ अंकांच्या बेरजेवर नाही आहे, पण या ठिकाणी अंकांची बेरीज महत्वाची आहे. तर अशा पद्धतीने आपण संख्येमधील अंकाची बेरीज हा उपघटक या ठिकाणी अभ्यासला. या उपघटकावर आधारित किंवा इतरही उपघटकावर आधारित एकत्रित एक प्रश्न संच आपण आम्ही त्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेला आहे किंवा कमेंट बॉक्समध्ये पण तुम्हाला दिसून जाईल. त्याचा सराव करा जास्तीत जास्त. आणि आपण विस्ताराने एक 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 उपघटक अभ्यासत आहोत, तो उपघटक स्किप न करता व्यवस्थित पहा, व्यवस्थित तयारी करा, व्यवस्थित सराव करा आणि यश मिळवा.
मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा आणि नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.